नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे, कारण आपण नवीन एक ट्रॅप काढला आहे आणि ट्रॅपने आहे ना ते आपण खेकडे पकडणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. या ट्रॅपचा वापर करण्यासाठी आपल्याला दोन काट्यांचा आणि दोन टोपल्यांचा वापर करायचा आहे. तर पटकन आहे ना आपण त्या साईडला पाणी वर चढायच्या अगोदर तिथे लावूया. चला, म्हणजे एक नवीन टेक्निकने आपण आज खेकडे पकडणार आहोत, म्हणजे खाडीतले. तर आपल्याला आहे ना दोन टोपल्यांचा, दोनच आपल्याकडे टोपले आहेत आणि दोन टोपल्यांचा आपण इकडे वापर करणार आहोत. आणि ह्या ट्रॅपसाठी आहे ना मित्रांनो, पाहिजे तेवढ्या आहे ना आपल्याला आहे ना दोन टोपल्यांसाठी दोन काठ्या काढाव्या लागतील आणि आपल्याला आहे ना अशा प्रकारे लावायचे आहेत मित्रांनो, अशा प्रकारे लावायचे आहेत. आणि आपल्याला आहे ना इथे एक धागा, एक रस्सी बांधून आहे ना त्याला घास बांधायचा आहे आणि तो घास आहे ना इथे आतमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आणि जेणेकरून आहे ना इकडे आपल्याला खेकडे आले ना खायला तर तो आहे ना घास खाते वेळी आहे ना ही काठी हलणार आणि काठी हलली ना तर आहे ना अशी टोपली पडून चिंबोरी आतमध्ये लॉक होऊ शकते. तर बघूया आपला प्लॅन हा सक्सेस होतोय काय. माहिती आहे पाठीमागे पण आपल्याला सपोर्ट द्यावा लागेल, कारण का माहिती आहे काय, टोपला आहे ना त्या साईडला पलटी वगैरे नाही व्हायला पाहिजे, त्यासाठी इकडे पाठी पण आपण सपोर्ट देतोय. आणि याच्यावरती आपल्याला ठेवायचे दगड. तर आपला एक ट्रॅप तयार झालाय मस्तपैकी. तर आपल्याला आहेत ना असे दोन टोपले आणले, तर दोन टोपल्यांमध्ये आपल्याला किती भेटतात बघूया इकडे. आणि दुसरा एक ट्रॅप लावायला जाऊया तिकडे. आणि अशा आहेत ना दोन टोकरे आणलेत. टोकरे म्हणजे आपल्या इकडं आमच्या इकडे टोपली बोलतात, काही ठिकाणी टोकरे बोलतात. त्या टोकरीचा आपण असा वापर केला जातोय मस्तपैकी. बघा खाली आहे ना आपण ह्या रस्सीला आहे ना मुशीचे घास बांधले हे बघा, आणि ते आपण आतमध्ये ठेवणार आहोत. असे इकडे खायला येणार ना आतमध्ये, तेव्हा ते खायला येणार तर कसं माहिती आहे का, ही एक रस्सी आहे बघा इकडे, ही रस्सी जर अशी खेचली गेली ना हे बघा, तर अशा प्रकारे आहे ना आपला ट्रॅप म्हणजे अशी प्रकारे आहे ना खेकडे अडकू शकते. ते आपल्याला भेटते का असे आपल्याला दोन ट्रॅप पटापट लावूया. चला, ओके, तर आपण मित्रांनो आहे ना ट्रॅप एकदम ओके झालाय. तर चला आपण आहे ना आता बघा भरती येते आणि हा बघा पाणी इकडे आहे ना वरती चढतोय. आता बघूया ह्या ट्रॅपमध्ये दोन आपण टोकऱ्या लावलेत अशा, तर बघूया भेटतात काय. चला आपण आहे ना आता कमसे कम 1-1.5 तासाने येऊया. चला घेऊन चालले ते बघा बोटीने शेंगा आहेत आणि बकऱ्यांसाठी पाला ना, बकऱ्यांसाठी पाला घेऊन चालले बाबा. म्हणजे त्यांचं गाव आहे ना पलीकडे आहे तिकडे त्या साईडला, आणि इकडे हा रस्ता नाही ना, त्याच्यामुळे बाबा आहेत ना हे बोट घेऊन. बापरे चिपाट्या बघा किती,
आता घरी जाऊन
आणि एवढी कालवा काढली हो, बापरे कमीच आहे.
इथं काहीच नाही.
फोडायला लागतील ना ते आता.
फोडायला मग.
त्यांची पिशवी भरली पूर्ण. आता ते घरी जाऊन फोडणार काय तुम्ही?
हो.
भरपूर आहेत बापरे. आणि ह्यात ना ह्याच्यामध्ये मोठे मोठे गोले असतात ना, मोठे गोले असतात. एक हाती
एक कालव काढायला तीन दम मारायला लागतात.
एक कालवा काढायला ना,
एक कालवा काढायला पहिले शोधायचा, शोधून परत पाळ्या व्यवस्थित लावायची, दम मारायचा आणि फोडला का परत कालव कालव काढायचा.
परत काढायचा. म्हणजे भरपूर आहे ना मेहनत भरपूर आहे याच्यामध्ये. आणि कसं माहिती आहे, जो अनुभवी माणूस असेल ना तोच जाऊ शकतो याच्यामध्ये. आणि कालवं पण मस्त काढलेत. तर आणि ते घरी जाऊन फोडणार का आता?
घरी जाऊन फोडणार.
जाऊन बघूया त्या ट्रॅपमध्ये नक्की खेकडे आहेत का. आणि आपल्याला वापर करायचा आहे ग्लोव्हचा, कारण काय माहिती आहे आतमध्ये जर खेकडे असले तर चावू शकते. म्हणजे आपण राखून पकडायचे आहे त्याच्यामुळे, कारण टोकरी आहे ना पलटी झाली असेल आणि खाली हात घालून आपल्याला खेकडी पकडायची आहे, त्यासाठी आहे ना खेकडी पकडण्यासाठी ग्लोव्हचा वापर करतोय. असली तर चावल बघ. तर चला बघूया. मित्रांनो हा बघा पलटी झालाय, बघा मस्त की पलटी झालाय आणि दगड पण परफेक्ट बसले, पलटी झालाय. तर बघूया याच्यामध्ये आपल्याला किती भेटेल. आणि हे बघा मस्तपैकी आहे ना आपण ती घासाला काठी लावलेली ना ती इकडे आहे बघा. आणि वरती परफेक्ट आहे ना दगड. दगड काय नेमकं पडलं माहिती आहे, हे आपण जर काठी लावली नसती ना तर दगड इकडे तिकडे पडला असता, आणि काठी सपोर्ट होती ना म्हणून परफेक्ट दगड पडलाय त्याच्यावरती. तर बघूया नक्की खेकडीने पाळले का कसं पाळलाय तो. आई शपथ, असली ना तर चावू शकते डेंजर. आई ग्लोव्हचा हात घालायला लागेल. आई शपथ, पाणी झालं.
अरे हाय हाय हाय, लागली. एक पाला आहे. दोन होते मित्रांनो आणि एक पाला आणि मला वाटतंय. आणि मित्रांनो मला वाटतंय दोन आहेत, आहेत आहेत, दोन्ही पण आहेत. आणि दोन्ही पण हातात दाबून ठेवल्यात. ते चावाय चावली आहे बघा. एक मस्तपैकी भेटली बघा इकडे. हा हे बघा पात्री भेटली आणि साईज पण मस्त आहे. आणि दुसरी आहे ना आपण पायाखाली ठेवले तिकडे तिकडे उजी मार. पाय ठेवला. हे बघा मित्रांनो, तर आपले आहे ना म्हणजे ही ट्रॅप आहे ना एकदम सक्सेस झाली आहे बघा. आणि मस्त की दोन चिंबरे भेटलेत आपल्याला बघा, दोन मस्त भेटले ते बघा. आणि हे बघा मित्रांनो, आपल्याला आहे ना टोपली खाली आहे ना ते बघा, ते टोकरी खाली आहे ना मित्रांनो, आपल्याला दोन चिंबरे भेटल्या. आपल्या हे बघा दोन आपल्याला भेटल्यात मस्त. तर चला आपण दुसरा ट्रॅप लावलाय तो बघूया. चला त्यात किती पाणी बघा इथं पूर्ण भरला, एवढा पाणी झाला मित्रांनो, टोपली पण आपली दिसत नाही. टोपली आहे ना ती पण आतमध्ये गेली एकदम पाण्याखाली. आणि हे बघा मित्रांनो टोपली पडले, पण आता ह्याच्यामध्ये आहे काय बघूया खेकडी, कारण टोपली परफेक्ट पडले आणि क्रॉस पडले एकदम. म्हणजे जर खाल्ला खेकडीला जायला जागा असली ना तर जाऊ शकते. बघूया पडले आपली टोपली बघा. अरे हा चावली चावली, एक का दोन काहीतरी होत्या त्याच्यामध्ये पकडले. ही बघा. आणि ह्या ट्रॅप मध्ये मित्रांनो आपल्याला एक मिळाली, एक मिळाली म्हणजे आपल्याला टोटल 3 भेटल्या. म्हणजे अजून जर टोपल्या लावल्या असत्या ना आपण तर आपल्याला बहुतेक भेटले असते खेकडे. हे बघा आपल्या 3 चिंबर मस्त भेटल्या बघा. आणि ह्या चावल्या ना तर एकदम डेंजर काम बघा, म्हणजे चिंबोऱ्यांपेक्षा आहे ना एकदम डेंजर चावतात त्या. जसे आपल्या खाजरी चिंबोऱ्या असतात ना त्यांच्यापेक्षा एकदम डेंजर चावतात त्या चिंबोऱ्या. आणि मस्त साईज भेटली आपल्याला, म्हणजे 3 भेटलं टोटल. आणि आपल्या ट्रॅपची आयडिया एकदम सक्सेस झाली मित्रांनो. अजून जर असत्या ना असल्या टोपल्या तर आपल्या चिंबोऱ्या भेटल्या असत्या. खेकडे आपली चालली पिशवी.
अजून भेटायला पाहिजे होत्या. म्हणजे एवढा दिवस आहे ना मित्रांनो, एवढा दिवस घालवून आहे ना फक्त 3 चिंबोऱ्या भेटल्या. म्हणजे अजून आपली चुकी आहे, म्हणजे आपण आणखीन ट्रॅप वगैरे आणि अजून काहीतरी आणायला पाहिजे होतं. हे ट्रॅप वापरले पण काहीतरी अजून खेकडे म्हणजे घरी न्यायसाठी आहे ना गाडी वगैरे काहीतरी आणायला पाहिजे होतं, पगोल्या वगैरे आणायला पाहिजे होतं. कारण काय माहिती आहे, ते घरी बनवायच्या ह्याच्या तरी झाले असते. आता 3च भेटल्यात. तर चला चला तर मित्रांनो, आता चाललो आपण घरी. आणि आपल्या इकडे आहे ना हा पहिल्यांदा ट्राय केला आणि ह्या अशी टेक्निक वापरून आहे ना मस्तपैकी आपल्याला 3 चिंबोऱ्या भेटल्या मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच आहे ना खेकडे पकडण्याच्या नवीन नवीन पद्धती तुम्हाला बघायला भेटतील. चला.